फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
अरे काय सांगू काका तुला, इथे पोसेपर्यंत ना नुसती तारेवरची कसरत झाली आहे बघ.
का?
अरे एक तर तो ऑटोवाला नवा, त्यातला तो पुण्यातला, मग काय तो काय काय नावं घेत होता, डुल्या मारुती, पत्र्या मारुती, अजून ते काय दुसरं,
माती गणपती.
हा माती गणपती, बदामी हब, असं काय काय बोलत होता. ही सगळी नावं ऐकून ऐकून ना माझ्या डोक्याची नुसती मंडाई झाली बघ.
असंच होणार. लग्नानंतर 2 वर्षांनी बायकोला घेऊन पहिल्यांदा आलेस, मग हे असं होणारच.
बरोबर आहे.
अगं काकू, पण आता गावावरून आम्ही इथे आलोय ना. काका, मला चांगली नोकरी लागली आहे हा, आता इथेच राहायचं ठरवलंय.
वा छान.
हे मात्र बरं झालं. तुझं ठीक आहे रे गावाकडे, पण सायलीचं, तिला गावाकडे
नाही काकू, आवडतं मला तिकडे.
गुणाची आहे हो पोर.
खरंच या सम्यानं नशीब काढल्या, फार छान बायको मिळाली.
काका, खरं तर माझं नशीब चांगलं, तुमच्यासारखे काका काकू मिळाले. बाबा गेल्यानंतर तुम्हीच आमच्या सगळ्यांना सांभाळलं. आई सावरली ती फक्त तुमच्या दोघांमुळेच.
आता आभार प्रदर्शनाचं भाषण करतोयस की काय? मी तुझ्या प्रगतीबद्दल तुझं कौतुक करतोय.
काळजी करू नकोस, आता सगळं काही छान होणार आहे. तुम्ही बसा, मी चहा घेऊन येते. तुम्हाला पण आणते हो.
काका, गावात राहायची इच्छा तर आधीपासूनच होती, पण काय पैशांची जरा ओढाताण सुरू होती ना. पण आता मला MRचा जॉब मिळाला आहे, तो सुद्धा पुण्यात. तर आता पुण्यातच सेटल व्हावं असं वाटतंय.
वा वा, सेटल व्हा. आगतम स्वागतम सुस्वागतम. <laughs>
मी ठेवते.
हा घे
मी ठेवते.
घे रे.
Thank you.
तुम्हाला बिनसाखरेचा
Thank you.
घे ग. लाखात एक आहे हो आपली सून. आल्या आल्या कामाला लागली.
चला मग निघतो आम्ही काका.
म्हणजे
म्हणजे 2 दिवस आम्ही हॉटेलवर राहू, त्यानंतर फ्लॅटवर. काय ना, माझा एक मित्र आहे पुण्यातला, तो आम्हाला शोधून देणार आहे फ्लॅट.
हे काय? अहो बोला ना तुम्ही.
अरे मी तुमच्यासाठी खोली पण तयार करून ठेवली आहे. आणि आपलं स्वतःचं घर असताना बाहेर भाड्याने कशाला राहायचं उगाच?
काका पण
हे बघ, आता पण परंतु काही नाही आहे, तुम्ही इथेच राहायचं.
पण काका, आम्ही दोघे नाही, आम्ही तिघे आहोत.
अरे वा, आम्हाला प्रमोशन देतोयस की काय? हा
अहो काका, तसं काही नाही. ॲक्च्युली हिच्याबरोबर ना हिची देवी असते कायम, म्हणून म्हटलं तिघे, मी, ही आणि देवी.
देवी?
हो देवी. देवीची पूजा झाल्याशिवाय ही काहीच करत नाही.
खरंच गुणाची आहे आपली सून. नाहीतर आजकालच्या मुली या सगळ्यावर कुठे विश्वास ठेवतात हो?
हो ना.
तुम्ही प्रवास होऊन आलात, दमला असाल ना, चला फ्रेश होऊन घ्या. ये ग.
नाम पावले याची कारणे, महाबळेश्वर लिंग जाणे, मुरडोनी ओढिता रावणे, गोकर्णाकार जाहले देखा. गोकर्ण क्षेत्राची अशी ख्याती त्रिभुवनांत आहे. ही कथा ऐकून नामधारक संतोषला.
सायली, तुझी पोथी झाली असेल ना, तर कपडे बदलून घे. सखू दूध आणून देते. जा सखू, दूध गरम झालं असेल तर ओतग तिच्यासाठी.
होय बाईसाहेब. चांडाळा, हे काय चालवलंयस? ही सकू अजून जिती हाय.
माझ्या वाटेत आडवी आलीस तर महागात पडेल तुला. चल निघ इथून.
स्वतःच्या सुनेवर हात टाकायला तुला लाज नाही वाटत?
दोन कवडीची बाई तू मला बोलतेस? मी जीव घेईन तुझा. चल चालती हो.
आई गं, आई गं, आई, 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 आई गं,
आजपर्यंत प्रत्येक बाईला तू वाईट नजरेने बघत आलायस. आज बाईचं कडक लक्ष्मीचं रूप तू बघशील. मला मारायला निघालास तू, आज तुलाच मी जिता सोडत नाही. सैताना, आज तुला ठार केल्याशिवाय मी राहणारच नाही. तुझ्यासारख्या सैतानाला ठार मारलंच पाहिजे.
आई गं.
आई, आई कोणाला म्हणतात हे माहितीये तुला?
राजेश, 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 वाचव मला. ही सखू, तिने मारलं मला. अरे ती मारून टाकेल मला.
बाईसाहेब, बाईसाहेब, सॉरी सॉरी. हा, अव काय झालं माहितीये ना, मला वेळेवरती बस मिळालीच नाही. आता मला माहितीये माझ्या लय सुट्ट्या झाल्यात, पण ह्याच्या पुढं मी एक बी सुट्टी करणार नाही. तेवढी कालची सुट्टी माफ करा.
देव मंदिरात नाही, देव देव्हाऱ्यात नाही,
काल तू आली नव्हतीस?
नाही, तुम्हाला म्हणलं ना माझे सासरे आजारी होते म्हणून.
मग काल आली ती कोण होती?
घेतो भक्ताचा कैवार, येता कठीण हा काळ, घेतो भक्ताचा कैवार.
आज बाईचं कडक लक्ष्मीचं रूप तू बघशील.
माझी आई आली होती, माझी महालक्ष्मी. तिनेच मला वाचवलं. माझ्या हाकेला धावून आली. माझी आई, माझी महालक्ष्मी, माझी आई आली होती.